आबांनी जर भाजपमध्ये प्रवेश केला तर कामं झाले.
आबा भाजपमध्ये प्रवेश
कुठं आहे रस्त्यात बघाय खड आहे पडते ती माणसं रोज मरते ती कुणाच ख रस्तं केले
किती वेळ आले तिकडे आमदार साहेब?
हा?
आमदार साहेब गावात किती वेळ आले ते?
कुठं आलं की पाहुण्या घरी जाऊन जेवून जाते तर माघारी कुणाचं बाबा चौकात येऊन बसलं केलं आहे का कावा
अभिजित पाटलाला मत देणार.
का हो, अभिजित पाटील का?
हा, कारण त्याने आमचा ऊस नेलेला आहे.
बर.
हा, दोन दोन तीन महिने मी ऊसाच्या मागं लागलो होतो. दोन महिन्यांनी लेट ऊस घ्या.
ऊस निघालाय खरं बिल मिळलं का?
हा, मग बिल लगेच एका पंधरा दिवसात बिल दिलं.
बरं, इकडे आमदारचं कार्य कसं आहे ते राहू द्या. हा.
कार्य आहे की चांगलं आहे कार्य.
बर.
होय, शेतकऱ्याच्या उतार्यावरही कर्जही चांगलं मस्त काढलंय.
बर.
होय, चांगलं कार्य केलंय. स्वतःच सुधारणा भरपूर केली.
दादाला ते आता व- बास की त्यांना आता.
का?
बास झालं त्यांना, त्यांनी काय विकास केला नाही कुठं.
अहो, रस्त्याची कामं केलं म्हणते, पाणी आणलं म्हणते.
कुठले रस्ते ते आमचे दोन रस्ते तर आमचं सहा वेळा उद्घाटन झाली आमच्या दोन रस्त्याची आणि रस्ताच नाही झाला कसं
बर हा.
तीन हजार रुपये एक धपका देऊन सांगितलं की मी एक धपका देतो त्याप्रमाणे आबांनी तीन हजार दर दिला
धपका धपका ह्या भागात असं धपका हा नावानं लय उल्लेख व्हायला लागलाय.
हो, आप-
राजकारण केलं ना आजपोतवर बबनदादांनी पस्तीस वर्षे.
बर.
हा.
ते पाणी आणलं म्हणते
पाणी आणलं काय करणं कोणी कामाला जाऊन पाणी आणून दिलं का
ज्यावेळेस आबांच्या कारखान्यात सहाशे कोटीचं कर्ज असताना ते आबांनी त्यावेळेस सांगितलं
हा. मतदारसंघात दादा पाहिजे का आबा पाहिजे
आबा पाटील
आबा पाटील का
आबा पाटील म्हणजे कसा चांगला माणूस आहे आणि सावंत काय बेकार माणूस आहे
हा. बर आणि बबन शिंदे
बाबा शिंदे बी काय आपल्याला चालत नाही अजिबात चालत नाही
का येतील का परत निवडून
ती काय आम्ही सांगू शकत नाही.
का आता कामं केलीत की आता त्याने आता कामं केली
दादा येतील पण मुलाचं काय मी सांगू शकतो.
का का तर ल- ध्यान बी देत नाही काही देत नाही आमच्यावर.
सहा टर्म आमदार होते की त्याने.
अ, काम तर असल्याचा उपयोग आहे तर त्याचं पावरोळा सगळे चांगले आहेत.
वडिलांना दिला की चान्स पस्तीस वर्ष लोकांनी आता.
बरं, आता रणजित भाई
मुलाला पण द्यावं असं का आहे का? पण नाही ना. हा.
त्यांनाही सेवा करायची असेल तर रणजित भाई
नाही नाही नाही, रणजित भाई स्थानिकचा उमेदवार आम्हाला पाहिजे आता मिनलसाठी.
साठी.
कोण जास्त दर देईल ते आमदार झाला पाहिजे, कुणी का हां.
बर. हे उसावरच आमदार ठरवायचं का?
दुसरी
भाजपला मानणारा वर्ग आहे का इकडे?
आबा हाच पक्ष आमचा.
तुम्ही आता आबा आबा म्हणताय, आबांचं ह्या भागात कार्य काय आहे?
आबांचा आबामुळेच आम
मग इतर कारखाने देत नव्हते का?
नाहीच की, तर कारखाने काय लुटायचं धंदा केले ते
ते तर आता त्यांचा आता आता भाजपमध्ये जायचं म्हणते की आता.
नाही नाही जात भाजपमध्ये.
मग कुठं जाऊ दे?
तो तरीतच येणार ते.
बर, येतील का?
येते ते.
समजा भाजपमध्ये गेले तर किंवा अपक्ष राहील तर?
तरी- तरी बी ते आम्ही निवडून देणार त्यांना.
बर.
हं, अभिजित पाटलाला.
पण लोक नाराज की भाजप पक्षावर
नाही नाही का आम्हाला काय घेणं देणं आम्हाला बांधून चांगला असला बाद झाला आम्हाला हं.
बर आता बबन दादा थांबायचं म्हणते आता
शंभर टक्के थांबावं. काय आता बासकी झाले पस्तीस वर्ष सेवा केली आता बासकी.
रणजित भाई आलेत की आता?
रणजित बाई आणि तिकडे निमगाव बघावं आपलं इकडे काय इतकं तालुक्याचा एक की बघ आता दिलाय ना वल्लाला.
जिल्हा परिषद गट त्यांनी लढवला.
लढवलाय की आलं की आलं की.
हां मग
म्हणजे आमदारकी येऊ शकत नाही ना.
का?
पावराळा चांगलं केलं त्यांनी आम्हाला कोणी चांगलं केलं?
हां. बर.
आम्ही तर कसं, आमचं बिरवा देवळ तिथं पल्ला आहे अं, कोणी आमदार फंड दिला आमच्या बिरवा देवळाला?
हां नाही दिलं नाही का?
मग विचारायचं.
मग तुम्ही तर गेलता हो विचारायला मग?
विचारा की ते आमचं दाजीबाई हां हां
नाही नाही मला काय म्हणायचं, तुम्ही गेलता हो का आमदाराकडे किंवा कुणाकडे इकडे?
काय कारण मग त्यांना कळलं ना, सगळं देवाचं सगळं नीट नीट केलं. आमचं देव ह्यांना नीट करायचं कळलं का धनगराचा? आमचं निम गाव आहे धनगर मंदरगाव.
जे व्यक्तिमत्व आहे की आम्हाला पंढरीचा पांडुरंग भेटलेला आहे त्या त्याप्रमाणे आबाचं वारं सध्या तालुक्यात वाहत आहे.
बर नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडियामध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आता माढा मतदारसंघातील उंदरगाव या गावात आहे आणि उंदरगावच्या लोकांच्या मनात काय आहे आणि त्या त्या नागरिकांच्या मनात काय आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. अं, का बा नाव काय आपलं?
सदानंद मस्के हं.
मस्के. गाव कुठलं आपलं?
उंदरगाव
उंदरगाव. काय राजकारण काय चालू आहे इकडलं, काय म्हण?
काय सुद्धा माहिती नाही
नाही काय आता म्हणजे आता आमदार कोण आहेत हे तर माहीत आहे का?
हां, बबनराव शिंदे.
बबनदादा शिंदे.
हो.
बर, ते आता काय, आता ते त्यांचा चिरंजीव उभा राहणार आहे विधानसभेला कळल्यास.
हो हो.
काय वाटतं एकंदरीत?
त्यांचं राजकारण आहे त्यामुळे ती राहणारच.
बर आहे कामं आहेत का इकडे रोडची वगैरे काय पाण्याचा प्रश्न वगैरे?
हं. आहेत आहेत. हो हो.
बर, येतील का परत निवडून?
ती काय आम्ही सांगू शकत नाही.
का आता कामं केलीत की आता त्याने आता कामं केली म्हणताय
दादा येतील पण मुलाचं काय मी सांगू शकतो?
मग तर
दादासाठी प्रेम आहे आपलं.
बर.
मुलाचं काय मी सांगू शकतो?
बर.
हो.
का पण तुमच्या मनात काय शंका का आली?
आता कसं आहे, दादानी काम केलेलं आहे तालुक्यासाठी.
बर मग आता दादा थकले म्हणून आता तिकडे त्यांना दिलेलं आहे.
हां. थोडं गाडी आली.
हां, थांबा थांबा, या इकडे चालू चालू. त्यांचं म्हणणं काय आहे, दादा थकले आता थकल्यामुळं त्यांनी दादा आता थकलेत तिकडून घ्या असं. दादा थकले, दादा थकल्यामुळं आता मग आम्ही आमच्या चिरंजीवला उभं करते म्हणून सांगते असं.
बरोबर.
हां मग लोक आहेत का त्यांच्या पाठीमागं?
आहेत.
बर किती आहे मग गावात मतदान किती आहे?
गावात अं, दोन अडीच हजार मतदान आहे.
बरं, किती होईल?
पन्नास टक्के, पन्नास टक्के दरवर्षी ठरलेलंच आहे.
पन्नास टक्के कुणाला होत होतं?
दादाशनी पन्नास टक्के नाही तर अपोजिटवाल्याला पन्नास टक्के.
पन्नास टक्के.
हो.
मग आता अब ते पंढरपूरचे ते पाटील उभा राहिले जाता येणार आहेत आता मग त्या- त्यांच्या विरोधात, काय वाटतं एकंदरीत?
हो. ती ठरलेलं पन्नास टक्के दादाच राहिलेलं की कोण अपोजिट असं त्याला पन्नास टक्के.
बर.
हो.
काय ऊसाचं काय इकडे क्षेत्र काय काय म्हणतंय? आहे का दर दर इकडं?
चांगलं दहा हो. दादा चांगला धावा होता. हो आम्हाला एकोणतीसशे रुपये दिला दादाने.
बर किती आहे दर? मग ते अभिजित पाटलामुळं मिळलं म्हणते की नाही तर तर बावीसशे तेवीसशे मिळत होतं पहिलं म्हणून.
नाही नाही, ते प सुरुवातीला एक नंबर दादाचा कारखाना आहे तालुक्यात हो.
बर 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 बर. अं, काय नागरिक आपल्या सोबत आहेत, काय नाव काय आपलं?
संजय तांबेले, उंदरगाव.
तांबिले गाव उंदरगाव.
हो.
काय राजकारण काय वाटतं एकंदरीत पाहता गावचं किंवा तालुक्याचं?
सध्या अभिजित आबामुळं दर शेतकऱ्यासनी मिळालेला आहे आणि अभिजित आबामुळेच सर्व जे आमच्या तालुक्यात आता नवचैतन्य निर्माण झालेलं आहे की आबा हे असे व्यक्तिमत्व आहे की आम्हाला पंढरीचा पांडुरंग भेटलेला आहे.
हां. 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 हां बर.
त्या त्याप्रमाणे आबाचं वारं सध्या तालुक्यात वाहत आहे.
बर पोचलेत का ह्या ह्या मतदारसंघात पोचलेत
हो प्र प्रत्येक गावोगावी आबा पोचलेले आहेत.
हां
आणि कुठल्याही गावात गेलं तर काहीच अडचण नाही राहिलेली.
बर मग त्यांनी आता त्यांचा अजून पक्ष ठरला नाही की अजून कुठलाही म्हणजे आता ते आता भाजपमध्ये आहे सध्या तरी मग आता भाजपमध्ये राहतील ना राहतील भाजपला मानणारा वर्ग आहे का इकडे?
आबा हाच पक्ष आमचा.
बर.
आ आणि आबा शंभर टक्के अपक्ष तर राहणारच आहेत नाही तर शंभर टक्के एकशे एक टक्का आबांना आबांनाच तुतारी मिळणार आहे.
बर मग ते भाजपमध्ये आहेत की सध्या आता
भाजपमध्ये आबांनी का प्रवेशच केला ना आबांनी स्पष्ट सांगितलं सांगितलं होतं की आ
असं का लोकसभेला तर लोकसभेला तर तिकडे होते की.
नाही, लोकसभेला सांगितलं होतं आम्ही तुमचं आता काम करू, तुम्ही आम आम्हाला हे करावं लागेल, सहकार्य करावं लागेल.
बर
कारण कारखान्याला शि शील अं, त्यांनी ठोकलेलं होतं ना.
बर बर बर
कारखान्याला शील ठोकल्यामुळे आबांना सध्या शेतकऱ्यांचं <clears throat> हित बघून तो निर्णय घ्यावा लागला. मग आबांनी लोकसभेपुरता तो निर्णय घेतलेला होता.
हां हां.
थोडंच विधानसभेचं तसं काय बांधील अशी म्हणजे आबाने आबा जे सांगतील तेच होणार.
मग आता विधानसभेला काय होईल आता बर
आबांसाठी आम्ही भरपूर कष्ट घेऊ आणि आबा सर्वांसाठी अं, अहोरात्र झटतात.
नाही, तुम्ही आता आबा आबा म्हणताय आबांचं ह्या भागात कार्य काय आहे?
आबांचं आबामुळेच आम्हाला आज तीन हजार रुपये दर बघायला मिळालेला आहे. आज ज्यावेळेस आबांच्या कारखान्यात सहाशे कोटीचं कर्ज असताना ते आबांनी त्यावेळेस सांगितलं होतं की बाबा मी अडीच हजार रुपये दर देऊ.
हां. बर.
त्याप्रमाणे आबांनी पहिल्या वर्षी अडीच हजार रुपये दर दिला.
हां.
त्याच्यानंतर आबांनी दुसऱ्या वर्षी सांगितलं की मी तीन हजार रुपये एक धपका देऊन सांगितलं की मी एक धपका देतो. त्याप्रमाणे आबांनी तीन हजार दर दिला.
हे धपके धपका धपका ह्या भागात असं धपका हा नावानं लय उल्लेख व्हायला लागलाय
हो आबांनी इथून धपका दिल्यामुळेच आम्हाला दर मिळालेला आहे.
बर.
आणि त्याप्रमाणे आता सध्या पहिला कसं ठरत होतं कारखाना चालू झाल्यानंतर दर ठरायचा एक महिना दोन महिने समजा मिटिंग होऊन.
हां. हां हां.
पण सध्या आता आबांनी पाच मेला डिक्लेअर केलं की साडेतीन हजार रुपये अंदाजा दर.
मग देतील का शक्य आहे का साडेतीन हजार देणं
हो श- त्याने आजपर्यंत दिलेलं आहे ना दर. त्यामुळे देणं शक्य असल्याशिवाय देतात. आबा स्वतःच्या घरचं तर देत नाहीत.
हां हां
आबा आमचा ऊस गाळूनच देतात ना पैसे.
मग हे आबांनी आता साडेतीन हजार दिला आहे पण या आधी इतर कारखाने होतील त्यांनी का दिला नाही
ठीक आहे ते त्यांचं म्हणजे म- हे होतं ना मिळून ते एकमेकाला असल्यामुळं हे होत होते.
बर. बर
मग आबाला सध्या तुम्हाला आबा शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय घेतात.
आबांनी जर भाजपमध्ये प्रवेश केला तर
आबा भाजपमध्ये प्रवेशच करत नाहीत.
बर.
आबा शंभर टक्के तुम्हाला तुतारी घेऊनच उभा लढ लढणार आहेत.
बर बर बर. काय नागरिक आता या ठिकाणी बसलेले आहेत. काय म्हणते माढ्याचं राजकारण काय कसं पाहताय?
का राजकारणात आहे तर अभिजित आबा.
अभिजित आबा.
हां नवीन.
बर हे म- मी तिकडे बसतो जरा थोडं सरका जरा या इकडे बसा बसा इथे बसा या इकडे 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 इकडे. अभिजित आबा का?
काय आता शेतकऱ्यासाठी भावही चांगला दिलेला आहे.
बर.
हां नवीन कारखाना असून कर्जातला कारखाना असताना सुद्धा चांगला भाव दिला.
हां बरं, मग इतर कारखाने देत नव्हते का?
नाहीच की, तर कारखाने काय लुटायचं धंदा केले ते.
का आता ह्या भागात क- कुणा कुणा कारखाना आहे तिथं?
हाय तर सगळेच आहे इथं.
कुणा कुणाचे आहेत?
हाय ती चालू आमदारचं आहे इथं.
बरं, इकडे आमदारचं कार्य कसं आहे ते राहू द्या. हा.
कार्य आहे की चांगलं आहे कार्य.
बर.
होय, शेतकऱ्याच्या उतार्यावरही कर्जही चांगलं मस्त काढले.
बर.
होय, चांगलं कार्य केलं, स्वतःचं सुधारणा भरपूर केली.
तुमचं काढलंय का?
हा.
कर्ज तुमचं काढलंय का किती आहे
हाय की, आमच्या बी चुलत्याचं नावावर काढलेलं आहे हाय, दीड लाख रुपये काढले.
बर, तुम्हाला माहिती नव्हतं काढलेलं कर्ज?
कसं काढायचं हो? शेतकरी काय आता आपलं ते अंगठी बहादूर शेतकरी.
बर.
हां.
मग तुम्हाला सूचना वगैरे काय केली नव्हती का त्यांनी कर्ज काढताना हे करताना?
कर्ज काढताना सूचना कुठलं कारखाना काय त्यांचं बँकाची कॉन्टॅक्ट, त्यांची इथंच बँक आहे.
बर.
हां, निमगावमध्ये एक बँक आहे.
गेलता का विचारायला तुम्ही आमचं कर्ज का काढलंय विचारायला वगैरे?
विचारला काय, कर्ज माफी झाल्यावरच कळालं आपल्याला.
काय म्हणताय, नाव काय?
वामन तांबिले.
गाव इथलंच का?
हां.
काय उंदर गावात काय म्हणते?
उंदरगावाचं काय नाही, उजनी धरण भरलं का त्याचं व्यवस्थित नियोजन झालं तरच ऊस पिकणार आहे.
हां. बर.
जे पिकणार आहे त्याचं नियोजन झालं पाहिजे, पाण्याचं नियोजन.
बर.
हां, ते शासनानं म्हणजे
हे येणार आहे दोन दिव- दोन महिन्यात आता विधानसभा निवडणुका लागतील आमदारकीच्या काय वाटतं कोण हो आमदार इथला?
हां हां आमदार काय जे ऊसाला दर देईल आणि शेतकऱ्याच्या हाताला काम देईल ते आमदार झाला पाहिजे.
हां बर. कोण देते दर असं वाटतं तुम्हाला आता?
देईल की आता जाहीर केला देईल ना.
कोणी केलं करेल?
कोण जास्त दर देईल ते आमदार झाला पाहिजे, कुणी का असेल हां.
बर. हे उसावरच आमदार ठरवायचं का?
दुसरी बी कामं मोप आहे ती.
बर, मग आता च-
हां, मग ते उजनी धरण भरल्याशिवाय दुसरी कामं जी होती ती हां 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 हां.
बर ते जाऊ द्या ते उसाच जाऊ द्या. आता जे आमदार कोण आहे चालू जे?
बबनदादा आहेत.
आहे का कार्य त्यांचं आहे का इकडं?
त्यांचं बी आहे, पण आणि नवीन बदल आणि त्यांच्या कार्यापेक्षा जर दुसरा बदल आणि होत असेल चांगला त्याच्यापेक्षा चांगलं चांगलं कार्य कर हां हां, त्याच्यापेक्षा कसं आहे, ह्यांनी कार्य मूप केले तीस वर्ष चांगलं, पण ह्यांच्यापेक्षा जर दुसरा कार्य आणि करत असला पाच वर्ष तर त्याला द्यायचं, नाहीतर पुन्हा आहेत की पुढल्या वर्षी आणि आमदार पहिला.
बर. मग आमदार हाही राहावा का बदल व्हावा? हां. हां. बर मग आता रणजित भाईला द्यायचं म्हणते की?
हां हा, नाही ना, बदलून म्हणजे परिवार बदलून.
बर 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 म्हणजे शिंदे सोडून
हां हां हां. परिवार म्हणले आम्ही.
हं, बर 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 चालतंय हां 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 आहेत का लोक आहेत का अभिजित पाटील यांच्या मागे?
हां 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 मी म्हणतोय काय जे उसाला दर देईल त्याच्या मागं आहे ते हां हां.
बर. बर बर काय आबा, नाव काय?
औदुंबर माने.
गाव कुठलं, इथलंच का?
हा, उंदरगाव.
बर काय काय वाटतं इकडलं राजकारण आता या आमदारकी इलेक्शनचे?
आता काय राजकारणाचं ही अ, चालू झालं आहे. आम्ही आपला अभिजित पाटलाला मत देणार.
का हो, अभिजित पाटील का?
हा, कारण त्याने आमचा ऊस नेलेला आहे.
बर.
हा, दोन दोन तीन महिने मी ऊसाला मागं लागलो होतो, दोन महिन्यांनी लेट ऊस गेला.
मग ते ऊस निघालाय खरं, बिल मिळलं का?
हा, मग बिल प- लगेच एका पंधरा दिवसात बिल दिलं.
हां. पंधरा दिवसात दिलं?
हो, पंधरा दिवसात दिलं हो.
बर मग दुसरे जे दुसऱ्या कारखान्याला तुमच्या जवळच्या कारखान्यात का दिलं नाही
नेलाच नाही पाठीमागे लागून लागून दमून गेलो मी.
हां
असं शेजारच्या ऊस मा- माझ्या मागुटनं लावून अगोदर गेला आणि त्याच्या माझा त्याच्या त्याच्या मागुटनं अभिजित पाटलामुळे गेला.
हां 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 एक मिनिट थांब. बर.
नाहीतर पेटवाचीच पाळी होती.
मग ह्या भागात अभिजित पाटील मानणारा वर्ग आहे का तेवढा?
बराच आहे आता.
बर.
हा, आता इथनं बराच वर्ग अभिजित पाटलाला मानणारा भाग मिळणार आहे.
बरं इकडं बरं, ह्या मतदारसंघात दादा पाहिजे का आबा पाहिजे?
चालू आहे. हा.
आबा पाटील
आबा पाटील का
आबा पाटील म्हणजे कसा चांगला माणूस आहे आणि सावंतनी काय बेकार माणूस आहे.
हां. बर आणि बबन शिंदे?
आ, बाबा शिंदे बी काय आपल्याला चालत नाही.
का?
अजिबात चालत नाही का का तर ल- ध्यान बी देत नाही काही देत नाही आमच्यावर.
आप- सहा टर्म आमदार होते की त्याने.
अ, काम तर असल्याचा उपयोग आहे तर त्याचं पावरोळा सगळे चांगले आहेत.
हां.
ना ना मग ना ना त्याचं सगळं पावरोळा चांगलं केलं त्यांनी आम्हाला कोणी चांगलं केलं?
बर. बर हां. बर.
आम्ही तर कसं, आमचं बिरवा देवळ तिथं पल्ला आहे अं, कोणी आमचा फंड दिला आमच्या बिरवा देवळाला?
हां नाही दिलं नाही का?
मग विचारायचं.
मग तुम्ही तर गेलता हो विचारायला मग?
विचारा की ते आमचं दाजीबाई हां हां
नाही नाही मला काय म्हणायचं तुम्ही गेलता हो का आमदाराकडे किंवा कुणाकडे इकडे?
काय कारण मग त्यांना कळत ना, सगळं देवाचं सगळं नीट नीट केलं. आमचं देव ह्यांना नीट करायचं कळलं का धन करायचं? आमचं निम गाव आहे धनगर मंदिर गाव.
बर.
मग?
काय नागरिक इथे आहे दुकान काय दुकानदार आहात का आपण?
हा, दुकानदार आहे हो इथलं.
बर, सुंदरगावचे.
हां उंदरगावचे.
काय दुकानात?
काय आपलं सामान असतं ते लिकेजचं हे सामान ठेवलेलं असतं विकायला.
बर बर, इलेक्ट्रिकलचं बर, आहे का धंदा आहे का?
इलेक्ट्रिकलचं. बरं आहे आपलं चालतंय उधारीवर हे काहीतरी.
गावच्या मानानं?
गावाच्या मना उधारीवर असतं इथं.
बर.
रोख काय नाही.
रोख काय नाही.
उधारीवर असतं.
हां, बर. काय दोन महिन्यात आता राजकारण, आता जी विधानसभा निवडणूक आलेली आहे.
हां, आले ते की आता विधानसभा निवडणुका.
हां.
आता ते सहा वर्षाला दा दादाला आहे त्या बबन दादाला, ते आता व- बास की त्यांना आता.
का?
बास झालं त्यांना, त्यांनी काय विकास केला नाही कुठं.
अहो, रस्त्याची कामं केलं म्हणते पाणी आणलं म्हणते.
कुठले रस्त्याचे आमचे दोन रस्ते तर आमचं सहा वेळा उद्घाटन झाली.
बर.
आमच्या दोन रस्त्याची आणि रस्ताच नाही झाला कसं करायचं कुठं पाणी पहिलंच आणलं ते पहिल्याच वर्षी परत काय पाच वर्ष काय पाहुणं रावळं मोठं केलं त्याने काय करावं हम्म.
हां. पाणी आणलं एवढं मोठं त्याने. हां. बर मग आता काय ठरवलंय?
आता ठरवलं ब आपलं अभिजित पाटील.
अभिजित पाटील का
का तर आता ते नवीन तारुण्य आहे बाबा, नवीन काहीतरी करतील ह्या उद्देशानं आम्ही अभिजित पाटलाला मत देणार.
हां. मग त्यांचं कार्य आहे का या भागात?
कार्य नाही नसलं तरी बी आम्हाला कळतंय, त्यांनी ब- आमच्यासाठी वाहनं लावून दिली तातडीनं.
कसली?
ऊसाची.
बर.
सहा सात दहा बारा वाहनं लावून दिली.
बर.
टोळ्या लावून दिल्या, मशनी लावून दिल्या.
मग ते तर आता त्यांचं आता आता भाजपमध्ये जायचं म्हणते की आता.
नाही नाही जात भाजपमध्ये ते ते तुतारीतच येणार ते.
मग कुठं जावं त्याने? बर, येतील का?
येते ते ते.
समजा भाजपमध्ये गेले तर किंवा अपक्ष राहील तर?
तरी तरी बी ते आम्ही निवडून देणार त्यांना.
बर.
हं, अभिजित पाटला
पण लोक नाराज की भाजप पक्षावर?
नाही नाही का आम्हाला काय घेणं देणं आम्हाला बांधून चांगला असला बाद झाला आम्हाला.
बर.
हं.
भाजपचं काय सम काय राहिना का ते घरातल्या घरात आहे त्यांचं काय काय करणं ते काय आपल्याला करायचं?
मग आता रणजित भाई पण उभा राहिला आता रणजित आता बबन दादा नाही म्हणते हां आहे का रणजित भाईचं कार्य आहे का इकडं
इथं तर काय नाही बाबा रणजित भायाचं कार्य. ते ते आपलं उद्घाटन करायचे आणि निघून जायचं.
हां किती वेळ आलते इकडं आमदार साहेब?
आत रोज येतात.
बर.
काय करायचं आहे?
येते.
हम्म. येते ते उद्घाटन करते ते जाते ते निघून काय करायचं
मग यंदा काय बदल काय बर होईल बदल असं वाटतं तालुक्यात म्हणजे एवढं त्यांची अ, प- अ, पहिल्यापासून त्यांनी कट्टर आहे ते काय काय
बदल करायचा आहे हो थोडा हम्म. होणार होणार. आहे त्यांचे कट्टर आहे ते आहे ते कट्टर.
हां.
पण आता ते क- माणसं बी कटाळी.
बर.
सहा वेळा मतदान करून त्याच्यामुळं कट्टर आहे ते ते होती ते आहे तर ते आता नवीन करायचं म्हणते ते.
बर आता रणजित भाई या एकीकडनं उभा राहे उभा राहावं का बबन दादानीच उभा राहावं?
का आता आपण काय त्यांना सांगणार? त्यांना त्यांचे त्यांना आपलं कोण उमेदवार असेल त्याला आपण देणार मत.
बर.
हम्म.
मग तुमचं काय ठरलंय मग अभिजित पाटील बरोबर आहे नाही नाही, बरोबर आहे.
अभिजित पाटील हम्म.
बरं, आपण नाव काय आपलं
मगन महादेव नाईकवाडे नाईक नवडे नाईकवाडे
नाईक गौरे नाईक नवडे बर काय आता काय चालू आहे तुमचं आता
काय चालू आहे बघतोय सगळ्याचं कसं कसं चालू आहे.
बर.
हम्म.
हे गावातलं राजकारण काय म्हणतंय?
गावातलं राजकारण बरं आहे की.
बर.
दोन प तीन पार्ट्या गाव आहे.
बर.
त्यामुळं गावातलं तिन्ही पार्ट्याचं बरं आहे.
कुणाचं बरं आहे?
सध्या पण वारा अभिजित पाटला जास्त आहे.
का?
भाव दिला गेल्या वर्षी त्यामुळे जरा बरं आहे त्याचं.
ते ऊसामुळं आ-
उसावरच राजकारण केलं ना आजपोतवर बबनदादांनी पस्तीस वर्षे हां.
बर पण ते पाणी आणलं म्हणते ते केले
पाणी आणलं काय करणं कोणी कामाला जाऊन पाणी आणून दिलं का?
बर.
शासनाचा पैसा आहे हा केलं त्याला काय केलं पस्तीस वर्षे दिले ना त्या त्याच्यात मोबदल्यात लोकांनी.
बर.
हां.
मग आता काय मग?
एक बार पाणी आणलं पस्तीस वर्षे दिलं ना निवडून आता बास की.
बर आता काय मग?
आता काय अभिजित पाटील.
बर अमित पाटील का?
आ, गेल्या वर्षी उसाला भाव दिला करायसारखा हाय बरं नवीन चेहरा आहे जाऊ दे एकदा करेल विकास बघायचं एक बार निवडून देऊन.
आत्ता आता बबन दादा थांबायचं म्हणते आता रणजित
शंभर टक्के थांबावं काय आता बासकी झाले पस्तीस वर्ष सेवा केली आता बासकी.
रणजित भाई आलेत की आता?
रणजित बाई आणि तिकडे निमगाव बघावं आपलं इकडे काय इतकं तालुक्याचा एक की बघ आता दिलाय ना वल्लाला.
का जिल्हा परिषद गट त्यांनी लढवलाय जिल्हा परिषद निवडून आलेत हां मग?
आणि लढवलाय की आलं की आलं की. म्हणजे आमदारकी लिहू शकत नाही ना.
का?
नाही का आमच्यासारखी माणसं त्यांनी दुरावली ना सगळी.
का पण कशामुळं कुठल्या कारखान्यात होता?
शेअर काढून टाकलं कारखान्यात आमचं. विठ्ठल विठ्ठलराव शिंदे.
कशामुळे काढून टाकलं?
फाउंडेशन सभासद आहे मी.
कशामुळे काढून टाकलं?
त्यांना विचारावं लागेल ना मत दिलं नाही म्हणून टाकून ना काढून पाहुणे रावळे सांगण्यावरून.
बर.
हम्म, पाव पार्टी आहे ना गावात पाहुणे याच्या.
बर कोण आहेत?
अमोल नाना चव्हाण.
बर बर हां
हम्म, त्यांची पार्टी आहे. पार्टीच्या सांगण्यावरून मी ग्रामपंचायत सदस्य आहे ना विरोध पार्टीचा.
मग आता स चालूला आहेत काय बर बर.
चालून ना गेले वेळेस होतो. त्यामुळं काढलं निवडून आलो की काढून टाकलं आमचा शेअर.
हां हां
हां विरोध पार्टीत गेलं गेलं की काढून टाकलं. मग कशासाठी मत द्यायचं त्यांना?
बर
बस झालं पस्तीस वर्ष दिली जनतेने जनतेने निवडून दिले आता बस की.
अरे रस्त्याचीच काय कामं झाले म्हणते
कुठं आहे रस्त्यात बघाय खट आहे तर पडते ती माणसं रोज मरते ती कुणाच ख रस्त केले तर
हां किती वेळ आले तिकडे आमदार साहेब?
हा?
आमदार साहेब गावात किती वेळ आले ते?
कुठं आलं की पाहुण्या घरी जाऊन जेवून जाते तर माघारी कुणाचं बाबा चौकात येऊन बसलं केलं आहे का कावा एकदा तर?
बरं भेटले ना का कधी
अ, कशाला भेटते तर ग- कारखान्यावर जाऊन भेटावं लागतंय.
तुम्ही तर भेटलो नाही हो कधी
अ, कशाला आता आमचं शेअर काढल्यावर आम्ही कशाला भेटा जातोय?
बरं काय तर आडे अडचणी नाही
कशाला अडचण इकडं पिटून घ्याय घ्यायची आपल्या अडचणी तिकडे कशाला जायचं आहे? करीत नाही ती म्हणल्यावर जायची काय गरज आहे?
बर मग यंदा काय मग अभिजिता पाटील बर.
हां. यंदा अभिजित पाटील रेसला माणूस आहे ते निवडून येते.
बर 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 काय म्हणताय काय करताय आपण शेतीवरच आहे का किती एकर आहे
शेती हां. शेती आहे वीस एकर हां.
वीस एकर काय लावलं यंदा?
ऊस
ऊस ऊसाशिवाय दुसरं काय नाही का इकडं?
काय ऊ- ऊसाशिवाय बाकी काही येतच नाही साहेब तर दुसरं काय करता?
बर.
हां.
बरं जाऊ द्या राज्यात आपलं कुठलं सरकार चांगलं आहे हो येणार
येणार काय राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबाचा गट.
बर. भाजप का नको?
नाही भाजप नको भाजप बास झाले का आता बीजेपीला अहो दहा वर्ष झालं बी जे पीला दिलं की काय करायचं स्कीम देऊन काय करायचं?
अहो त्यांनी एवढ्या स्कीमा दिल्या ते एवढ्या स्कीमा दिल्या लाडकी बहीण योजना आणली आहे हे आणले आहे
काय करायचं दीड हजारात भागते का बहिणीचं? दीड हजारात भागणाऱ्या गोष्टी नाही त्या ना.
बर. काय करावं असं वाटतंय?
हां त्याच्यामुळं काय बदल झाला पाहिजे एवढंच मत आहे फक्त आता बाकी काय विषय नाही.
बर.
त्यामुळे बदल गरजेचा आहे.
राज्यात जाऊ द्या आपल्या माढ्याचं काय वाटतं काय माढ्यात
माढ्यात आता सगळ्यांना एकदा एकदा आज म्हणून बघितलंय बबनदादांनी पस्तीस वर्ष काहीच काम केलेलं नाही.
बर.
तर केलेली कामं मीच केली म्हणतात राहिलेले पण काम मीच करायचं करणार आहेत म्हणतात मग देऊ द्या एकदा दुसऱ्यांना चान्स त्यांच्या घरानं ग- वडिलांना दिला की चान्स पस्तीस वर्ष लोकांनी आता.
मग आता रणजित भाईला आता चान्स द्या की एकदा जरा बर आता रणजित भाई रणजित भाई मागते आता त्यांनाही सेवा करायची असेल तर रणजित भाई
मुलाला पण द्यावं असं का आहे का? किंवा नाही ना. हां नाही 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 रणजित भाई स्थानिकचा उमेदवार आम्हाला पाहिजे आता मिनलसाठी.
साठे.
हां स्थानिकचा उमेदवार.
बर.
हां पाहिजे आम्हाला एक महिला शहर आहे नवीन त्याच्यामुळं आहे की मानणारा बराच वर्ग आहे त्यांना मानणारा.
आहे त्यांना मया- मानणारा वर्ग आहे हां हां
हां त्याच्यामुळे नवीन चेहऱ्याला संधी देणं गरजेचं आहे एकदा.
होईल यावर बदल.
शंभर टक्के बदल होणार.